नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Kolhapuri Style या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर हिवाळा चालू झालेला आहे आणि या हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भाजी मंडईमध्ये आलेल्या असतात. अनेक वेगवेगळ्या भाज्या आपल्याला हिवाळ्यामध्ये एकदम फ्रेश अशा मिळतात आणि अशाच ओल्या तुरीच्या शेंगा मी घेऊन आलेल्या आहे. त्या फक्त याच सीझनला मिळतात आणि या शेंगा मी आमच्या सासूबाईंना दाणे काढण्यासाठी दिलेले आहे. आपण स्वयंपाक करताना आपल्याला थोडीशी जरी मदत झाली तर खूप मोठा हातभार लागल्यासारखं होतं. सासूबाईंनी हे दाणे मला काढून दिलेले आहेत. ते स्वच्छ मी धुवून घेतले आणि तव्यावरती भाजून घेतलेले आहे. भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चापणा पण थोडासा कमी होतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. नंतर हे तव्यावरती भाजून घेतलेले दाणे मी पाट्यावरती वाटून घेणार आहे. पाटा बरेच दिवस वापरामध्ये नव्हता म्हणून त्याला स्वच्छ असा मी धुवून घेतलेला आहे. पाटा धुवून घेतल्यानंतर त्याच्यावरती हे दाणे मी वाटून घेतलेले आहेत. जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त मोठे पण ठेवायचे नाही, असे मध्यम असे वाटायचे आहेत. मिक्सरमध्ये सुद्धा हे दाणे वाटून घेता येतात, पण मिक्सरमध्ये वाटून घेतल्यापेक्षा पाट्यावर वाटलेल्याला खूप छान चव लागते. म्हणून म्हटलं चला पाट्यावरच वाटून घेऊया, म्हणून पाट्यावर वाटून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये जरा जास्त बारीक होण्याची शक्यता असते म्हणून पाट्यावरच वाटलेले बरे, किंवा खलबत्त्यात सुद्धा थोडे थोडे घालून असे कुटून घेतले तरीसुद्धा चालतात. अशा पद्धतीने वाटून घेतलेले हे जे दाणे आहेत ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यासाठीचं जे छोटंसं वाटण आहे ते करून घ्यायचं आहे. या वाटणासाठी मी इथं आलं घेतले, कोथिंबीर, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मिरची घातलेली जी आमटी आहे ती खूप छान होते म्हणून मी मिरचीच घालणार आहे. नंतर वरवंट्याच्या एका साईडनं पहिला ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे ते वरवंट्याखाली वाटताना बरोबर सापडतं म्हणून पहिला तर असं ठेचून घ्यायचं आणि नंतर मग वाटायचं आहे. वाटताना थोडंसं मीठ घातलं तर ते पटकन वाटलं जातं. अशा पद्धतीनं मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. हे वाटण पण तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, पण म्हटलं आता चला तुरीचे दाणे वाटण्यासाठी पाटा काढलेलाच आहे तर त्यावरती हे पण वाटण वाटून घेऊया, म्हणून मी हे चांगलं बारीक होईपर्यंत वाटून घेतलं आणि नंतर हे सुद्धा वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण ज्या पारंपरिक रेसिपी करतो त्या रेसिपीसाठी लागणारे जे वाटण आहे ते पाट्यावर जर वाटलं तर खरंच त्याची चव खूप छान अशी लागते. पाट्यावरती वाटून सुद्धा हे वाटण एकदम बारीक झालं होतं. नंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी काहीच घातलेलं नाही, डायरेक्ट हा जो पाट्यावरती वाटून घेतलेला मसाला होता तो मसालाच घातलेला आहे. तो मसाला घालून जरासं परतून घेतलं आणि नंतर यामध्ये कढीपत्त्याची 4 पानं आणि थोडासा टोमॅटो घातलेला आणि मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर काय केलं, त्याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेले तुरीचे दाणे होते ते घातलेले आहेत. ते 1-2 मिनटं याच्यामध्ये घालून परतून घ्यायचे आहेत. 2 मिनटं मसाल्यामध्ये चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. मी थोडीशी हळद घातली, थोडीशी धना पावडर घातली आणि गरम मसाला घातला आणि चांगलं परतून घेतलं. आणि नंतर यामध्ये उकळलेलं पाणी घातलेलं आहे. उकळलेलं पाणी घातल्यामुळं त्याला लगेचच उकळी येते आणि शिजायला सुद्धा लवकर सुद्धा शिजलं जातं. अशा पद्धतीनं एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर ठेवल्यानंतर चांगलं शिजून तयार होते ही आमटी. चवीपुरतं मीठ घालायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. आता तुरीच्या दाण्याची आमटी आहे, कालवण आहे म्हटल्यानंतर भाकरी तर झालीच पाहिजे, म्हणून मी इकडे भाकरीसुद्धा करायला घेतलेली आहे आणि अशा पद्धतीनं माझी भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. भाकरी करून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्येच कुरडया तळून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता तव्यात टाकल्याच टाकल्याच कशा पद्धतीनं कुरडई फुललेली आहे ती. अशा पद्धतीनं कुरडयासुद्धा तळून झालेल्या आहेत. इकडं जे तुरीच्या दाण्याचं कालवण आहे ते पण खूप छान असं शिजलेलं आहे आणि तयार झालेलं आहे.
भाकरीसोबत हे कालवण अप्रतिम असं लागतं, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.